बघा मुलांना, आज आपण एक आनंददायी असा खेळ घेणार आहोत आणि त्या खेळाचं नाव आहे एकाग्रतेवर आधारित आनंददायी खेळ. या खेळामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर आपण दोन गट करणार आहोत. म्हणजे दोन गट समोरासमोर उभे केले जातील आणि मुलांच्या जोड्या करणार आहोत. आजचा खेळ आपल्याला जोडीने खेळायचा आहे. दोन मुलांच्या मध्ये एक बॉटल खाली ठेवलेली असेल आणि मुलं रांगेमध्ये उभे केलेली असतील. आणि आणखी या खेळाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या वेगवेगळ्या कृती आहेत त्या कृतींची ओळख आणि त्या कृतींवर आधारित अभिनय सुद्धा तुम्हाला करायला मिळणार आहे. आणि मग तुम्हाला खेळ सुरू झाल्यानंतर विविध कृती मी सांगेल, त्या कृती तुम्हाला करायच्या आहेत. आणि मध्येच जेव्हा खाली ठेवलेली पाण्याची बाटली, ती बाटली पाण्याची उचला असेल म्हटल्यानंतर ती उचलायची आहे. ज्या मुलांना बॉटल मिळेल त्यांनी त्या खेळामध्ये तो खेळ पुढे खेळत राहायचा आहे आणि ज्या मुलांना बाटली मिळणार नाही ती मुलं या खेळामधून बाद होणार आहेत. आणि मग शेवटी कोणीतरी एकच विजेता आपल्याला मिळणार आहे, ज्याचं आपण कौतुक करणार आहोत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty.
अ आ इ E Shri Ganesha किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे.
खाली बसा, उभे राहा, खाली बसा,
हिने घडवल्या किती किती विभूती महान, हिने घडवल्या किती किती विभूती महान.
उभे राहा, नमस्कार करा,
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.
झोपा, उडी मारा, धावा, बसा, उभे राहा, उडी मारा, धावा,
जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे.
जेवा, खाली बसा,
जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे.
उभे राहा, बाटली उचला, उभे राहा,
अशी माझी शाळा जगासाठी वरदान, अशी माझी शाळा जगासाठी वरदान.
पुस्तक वाचा, वहीवर लिहा, उडी मारा,
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.
पोहा, बाटली उचला, उडी मारा, धावा,
शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे मान.
पुस्तक वाचा, जेवा,
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान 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 छान, शाळा माझी छान छान, शाळा मा
वर्तुळाभोवती गोल गोल फिरा. बाटली उचला. धावा, वर्तुळाभोवती धावा, वर्तुळाभोवती रनिंग, धावा. बाटली उचला. वर्तुळाभोवती चाला, जरा लांबून चाला.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.
खाली बसा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवत राहा. पुस्तक वाचा.
शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान.
बाटली. खाली बसा. पुस्तक वाचा.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.
टाळी वाजवा. उभे राहा. वर्तुळाभोवती चाला. वर्तुळाभोवती धावा.
मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून.
उभे राहा. कमरेवर हात ठेवा. उडी मारा, उडी मारा.
मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून.
खाली बसा. नाचा. वर्तुळाभोवती चाला.
शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान.
वर्तुळाभोवती धावा. वेगाने धावा. फास्ट धावा, फास्ट धावा. बाटली उचला.
शाळा माझी छान छान, शाळा माझी शाळा माझी छान, शाळा माझी.
आजचा आमचा एकाग्रतेवर आधारित आनंददायी खेळ आम्ही खेळलो. मुलांनी सुद्धा हा खेळ खूप एन्जॉय केला आणि त्याचबरोबर या खेळामधून विद्यार्थ्यांना कृतीवर अभिनयसुद्धा विद्यार्थ्यांनी केला. आणि जसं म्हणतात की कोणताही खेळ म्हटलं तर एकच विजेता असतो, तरीसुद्धा आमचा आजच्या खेळामध्ये जो फायनलमध्ये होता तो म्हणजे प्रितेश, याने सुद्धा खरंच खूप छान कामगिरी केली.
इ श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे.
त्याचे सुद्धा खूप खूप कौतुक. आणि आजच्या आमच्या खेळाची विजेती आहे की जिने खरंच सुरुवातीपासून शेवटपर्यंत खूप सुंदररित्या खेळ खेळला आणि या खेळाची विजेती झालेली आहे पूर्वा म्हात्रे.
घडविल्या किती किती विभूती महान, किती किती विभूती महान.
तर आमच्या मुलांनीच बनवलेलं हे छान असं सुंदर असं सूर्यफूल आहे, ते देऊन आम्ही तिचं कौतुक करत आहोत.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी.
पूर्वा, तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
चला तर मग आज आपण आजच्या खेळाची जी विजेती आहे पूर्वा, तिने खूप सुंदर खेळ खेळला, झकास खेळ खेळलेला आहे, म्हणून पूर्वासाठी झकास क्लॅप देऊया.
जगावरती राज करतात
One two सुंदर, वन टू बढिया, वन टू झकास.
पाहून किती वाटते बरे. जगावरती राज.